नमस्कार. गुरुचरित्र पारायण कसे करावे? प्रथम वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. सप्ताह काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. वाचन सुचिरभूतपणाने व सोहळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविष्य अन्न घ्यावे. हविष्य अन्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक इत्यादींचा वर्ज्य करावा. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या ढावळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्री गुरूंचा निजानंद गमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. ओम दत्तात्रयाय नमः.